सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो. Eco Club Mission for Life या अंतर्गत मी आपल्याला अक्षय ऊर्जा याबद्दल माहिती सांगत आहे. दैनंदिन जीवनामध्ये आपण दररोज ऊर्जेचा वापर करत असतो, पण जीवाश्म इंधनापासून मिळणारी जी ऊर्जा आहे किंवा त्यांचे जे साठे आहे, जसं कोळसा आणि तेल, हे मर्यादित असल्या कारणाने भविष्याचा वेध लक्षात घेता आपण अक्षय ऊर्जा स्रोत यांचा वापर केला पाहिजे. अक्षय म्हणजे काय, तर ज्या ज्याचा कधी अंत होत नाही त्याला अक्षय असं म्हटलं जातं. तर अक्षय ऊर्जा म्हणजे ज्या अशी ऊर्जा की जे जी नैसर्गिक स्रोताकडून मिळत असते आणि ती सतत पुनर्भरण होत असते, त्याला अक्षय ऊर्जा असं म्हटलं जातं. तर सूर्यप्रकाश, वारा, सागरी लाटा, भूगर्भातील उष्णता यांच्याद्वारे मिळणारी ऊर्जा वापरून आपण भविष्यात भविष्यातील संकट टाळू शकतो. म्हणून आपण या स्रोताद्वारे ऊर्जा निर्माण करून त्याचा वापर केला पाहिजे. जसं अक्षय ऊर्जा वापर करत असताना आपण सोलर पॅनल हे जर आपण आपल्या घरी लावले तर घरगुती वीज जी आहे ती आपण त्याद्वारे वापरू शकतो. त्यानंतर L E D bulb, energy star rating उपकरणे यांचा वापर करणे. जिथे आवश्यक असेल तिथे आपण पेट्रोल डिझेलवर चालणारी जी वाहने आहेत त्यांचा वापर न करता सार्वजनिक वाहनं किंवा सायकल यांचा वापर करून आपण पर्यावरणाला मदत केली पाहिजे. अक्षय ऊर्जा स्रोतावर आधारित जी काही उपकरणं तयार झालेली आहे त्यांचा जास्तीत जास्त वापर जर आपण केला तर पर्यावरण संवर्धन होऊ शकते.